नमस्कार. भरपूर साऱ्या शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की आमच्याकडे क्षेत्र खूप जास्त आहे, त्यामुळे आम्हाला त्या ठिकाणी एका सोलरवर भागत नाही किंवा एका सोलरवर सिंचन करणं हे शक्य होत नाही. तर एकाच शेतकऱ्याला दोन सोलर किंवा त्यापेक्षा अधिक सोलर भेटू शकतात का? आम्ही परत एकदा फॉर्म भरू शकतो का? एकदा जर आम्ही लाभ घेतला असेल तर परत फॉर्म भरू शकतो का? किती दिवसांनी भरू शकतो? असे भरपूर साऱ्या कमेंट एक आपल्या कमेंट बॉक्समध्ये शेतकरी विचारत होते. त्याचं सोल्युशन म्हणजे त्याचं उत्तर आपण घेऊन या व्हिडिओमध्ये आलेलो आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा देखील माहिती तुम्हाला योग्य मिळेल आणि तुम्हाला देखील ह्या विषयीची माहितीही होऊन जाईल. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं टेक्निकल सर्कल आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. यावरती आपण मराठी योजना तसेच सोलर विषयक भरपूर सारी माहिती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. तर शेतकऱ्यांना काय प्रश्न होता की समजा दहा एकर आहे, पाच एकर आहे, त्याहून अधिक एकर आहे किंवा ते बाजूबाजूला क्षेत्र आहे, तर आम्हाला सिंचनासाठी प्रॉब्लेम येत आहे, म्हणजे एकच सोलर त्या ठिकाणपर्यंत पाणी पोहोचू शकत नाही, तर मग काय पर्याय असेल? तर काय होतंय की एका शेतकऱ्याचे नाव एकच सोलर भेटतंय, म्हणजेच मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असो किंवा दुसरी कोणती योजना असो, त्या अंतर्गत फक्त एका शेतकऱ्याला एकदाच फॉर्म भरायला भेटतो. जर काही शेतकऱ्यांच्या नावावर कसं आहे की सर्वे नंबर वेगवेगळे असतात, एका सर्वेवरती देखील एकच आपण सोलरचा फॉर्म भरू शकतो. तुम्हाला फॉर्म भरताना काय करायचं आहे, ज्या सर्वेवरती जास्त तुमचं क्षेत्र असेल त्यावरती तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, म्हणजे तो सर्वे नंबर टाकायचा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जास्त सर्वे नंबर देखील ॲड करता येत नाही, त्यामुळे देखील प्रॉब्लेम होतो. कारण काही ठिकाणी वेगवेगळ्या सर्वे नंबरमध्ये शेतकऱ्यांची शेती असते, त्यामुळे देखील त्या ठिकाणी तिथे प्रॉब्लेम होतो आणि शेतकऱ्यांना कमी क्षेत्र हे लागलं जातं. काही ठिकाणी शेतकऱ्यांचे नाव एका सर्वेमध्ये दोन एकर असते, काही सर्वेमध्ये तीन एकर, काही पाच एकर डिवाइड केलेले असते. तर मग शेतकरी प्रत्येक सर्वेवर वेगवेगळा फॉर्म भरू शकतो का, याविषयी देखील भरपूर साऱ्या कमेंट हे शेतकऱ्यांच्या येत होत्या. तर एका सर्वे नंबरवरती तुम्ही फक्त एकच फॉर्म भरू शकता. मग तुम्हाला काय करायचं आहे, ज्या सर्वे नंबरवर तुमची जास्त शेती आहे त्या सर्वे नंबरवर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त एच पीचं सोलर येईल. म्हणजे तुमचं जर तीन एच तीन अडीच एकरपर्यंत असेल तर तीन एच पीचं येईल, अडीच एकरपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला पाच एच पीचं येईल, आणि जर तुमचं पाच एकरपेक्षा जास्त असेल तर साडेसात एच पीचं सोलर हे तुम्हाला येणार आहे. परंतु आता जर एका शेतकऱ्याला दोन सोलर पाहिजे असतील किंवा त्यापेक्षा अधिक पाहिजे असतील तर काय करायचं, तर शेतकऱ्यांच्या जे काय घरचे व्यक्ती आहेत, जर तुमचे मुलगा असेल, मालकीन असेल किंवा दुसऱ्यांच्या नावावर जर तुमची शेती डिवाइड केलेली असेल किंवा त्यांच्या नावावर देखील शेती असेल तर तुम्हाला त्या शेतीवरती सातबाऱ्याला विहीर किंवा बोरवेल लावून घ्यायचं आहे आणि विहीर किंवा बोरवेल लावल्यानंतर त्यांच्या नावावर देखील तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे. म्हणजे फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या एका घरामध्ये तुम्हाला दोन दोन सोलर हे यूज करता येतील किंवा दोन ठिकाणी सोलर हे येतील आणि वेगवेगळे सोलर हे येतील. म्हणजे एका शेतकऱ्याचं काय होतंय, सर्वे नंबर जरी वेगळा असला तरी सा तिथे त्या ठिकाणी आधार नंबर हा एकच येतो आणि आधार नंबर टाकल्यानंतर ऑलरेडी रजिस्टर असं तिथं दाखवलं जातं. त्यामुळे तुम्ही एका शेतकऱ्याच्या नावावर एकच सोलर घेऊ शकता, परंतु एकाच घरामध्ये दोन तीन सोलर येऊ शकतात. ते कसे, तर तुमचं शेती जर डिवाइड केलेली असेल, प्रत्येकाच्या नावावर शेती असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला फक्त बोरवेल किंवा विहीर लावून घ्यायची आणि सातबारा लावल्यानंतर एकवीस दिवसात लाव लावला जातो. कसं लावायचं हे देखील आपण सांगितलेलं व्हिडिओमध्ये, तुम्ही बघितले नसेल ते देखील व्हिडिओ बघून घ्या. आणि तुमचं सातबाऱ्याला विहीर किंवा बोरवेल लावल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी डबल फॉर्म भरू शकता आणि दुसऱ्या शेतकऱ्याच्या नावावर म्हणजे घरातील दुसऱ्या व्यक्तीच्या नावावर देखील तुम्ही सोलरचा फॉर्म भरू शकता. त्यानुसार तुम्हाला एका घरात दोन सोलर येऊ शकतात आणि तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी ते सोलर हे त्या ठिकाणी इन्स्टॉल करून तुम्ही शेतीला सिंचन देखील करू शकता, अशी ही माहिती होती. तर त्या ठिकाणी जर तुम्ही जर बोरवेलचं जर सोलर केलेलं असेल आणि ते नंतर जर विहिरीत टाकलं का, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांची कमेंट होते की बोरवेलचं सोलर विहिरीत टाकू शकतो का? टाकाय काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही टाकू शकता, पण त्यानुसार ते पाणी कमी जास्त मारतं. बोरवेलचं जर विहीर सोलर असेल आणि ते विहिरीला टाकलं तर पाणी त्या ठिकाणी जास्तच मारणार आहे, कारण बोरची जी काही खोली असते ती जास्त असते आणि विहिरीची कमी असते, त्यामुळे तुम्ही टाकू शकता, काही विषय येत नाही त्याला. आणि तुम्ही अशा प्रकारची माहिती होती. जर तुम्हाला काही आणखीन जर काही विषय असेल किंवा तुम्हाला जर काही प्रश्न पडले असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू किंवा त्याविषयी नवीन व्हिडिओ बनवू. आणि सबस्क्राईब नसेल चॅनलला केलं करून घ्या, जेणेकरून असंच काही नवीन जर अपडेट आले किंवा माहिती आली तर तुमच्यापर्यंत टाकण्याचा आपण प्रयत्न हे करत असतो. तर भेटूया असंच महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये पुढच्या. तर धन्यवाद.